हाय गाईज, तर आज आपण चाललोय गणपती आणायला. तर तुम्ही आमची मकर बघू शकता, सगळं रेडी झालेलं आहे. थोडंफार राहिले ते करू नंतर. रांगोळ्या बघा, पूर्ण तयारी झाली. बाबा आम्हाला पाठ घेतले ना, चाललोय आता आपण. चला आता जाऊया. तर गाईज, आता आपण निघलोय, बघू शकता तुम्ही. बघू शकता कोण कोण चालले गणपती आणायला. छोटी, हर्ष, बाया आणि मी, पप्पा आणि बाबा. पुढे नाही. तर गाईज, आता आपण इथे पोहोचणार आहोत, बघू शकता. पोहोचलो पोहोचलो पोहोचलो. चला आता उतरूया खाली. तर उलटी येतं. अनुष्काला उलटी होते. पोचलो पोचलो पोचलो. चला उतरूया आता. चला लवकर. बघा तुम्ही किती गणपती आहेत तिथे बनवलेले. चल पुढे चल. बघा कोणता आवडतोय बघा. हा खूप छान वाटतो. त्या वरती असेल, वरती असेल आपला. हा आपला गणपती आहे. आपला हा आहे. हो.
भारी, दरवर्षी भारीच असते ना.
हम्म.
हा.
अरे सुरी घेऊन जा इकडे सुरी.
हा.
गणपती बाप्पा.
एक एक दे, एक एक दे, दे दे दे.
बंद आहे ना.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय. आता आपण गणपती बाप्पाला घेतलेले आहे. आता आपण जातात घरी. चला बघूया.
आता आम्ही चाललोय घरी बघा.
मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. असते. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
आता उद्या.